मोर मुकुट पीतांबर शोभे, मोर मुकुट पीतांबर शोभे, कुंडल की छवि न्यारी रे. तुम बिना मेरी कौन खबर ले गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी. मोर मुकुट पीतांबर शोभे, कुंडल की छवि न्यारी. तुम बिना मेरी कौन खबर ले गोवर्धन गिरधारी, गोवर्धन गिरधारी. भरी सभा में द्रौपदी ठहरी, भरी सभा में द्रौपदी ठहरी, लाज रखो हमारी, लाज रखो हमारी. तुम बिना मेरी कौन खबर ले गोवर्धन गिरधारी रे, गोवर्धन गिरधारी रे, गोवर्धन गिरधारी. मीरा के प्रभु गिरधरी नागर, मीरा के प्रभु गिरधरी नागर, चरण कमल बलहारी, चरण कमल बलहारी, चरण कमल बलहारी. तुम बिना मेरी कौन खबर ले गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी. मोर मुकुट पीतांबर शोभे, कुंडल की छवि न्यारी रे. तुम बिना मेरी कौन खबर ले गोवर्धन गिरधारी, गोवर्धन गिरधारी, गोवर्धन गिरधारी. अतिशय उत्कृष्ट रागामध्ये बरं का, लक्षात ठेवा. राग आहे तोडी थाटामध्ये, गुर्जरी तोडी किंवा गुजरी तोडी. या गुजरी तोडीमध्ये पंचम पूर्ण वर्ज असतो, लक्षात ठेवायचं. आणि यामध्ये रे म्हणजे ऋषभ, ग गांधार, दैवत, लक्षात येते का बघा तुमच्या, हे कोमल असतात. तर अतिशय महत्वाची सूचना की म हा याच्यामध्ये तीव्र असतो, शुद्ध म प वर्जित आहे ना, तो अजिबात गुज गुर्जरी तोडी किंवा गुजरी तोडीमध्ये चालत नाही. आता जर तुम्हाला हे हार्मोनियमवर म्हणलं तर काळी दोन ही स्केल आहे, डी शार्प म्हणतात त्याला. तर त्याचा आरोह आणि अवरोह वाजवून दाखवतो मी, ऐका. सा रे ग म ध नि सा सा नि ध म ग रे सा. एक स्वर याच्यामध्ये वर्जित आहे म्हणजे पंचम. आता कालचा सांगितलेला राग त्याच्यामध्येही पंचम हा वर्जितच केला होता मी, लक्षात ठेवा, पंचम घेतलेला नव्हता. म्हणजे काल सांगितलेला राग म्हणजे लक्षात आला असेल तुमच्या परमेश्वर, त्याच्यामध्ये पंचम मी वर्जित केला होता. आणि असे सलग राग असावेत आणि गाण्यासाठी ते सोपेही असतात. राग हा तिन्ही सप्तकामध्ये, हा गुर्जरी तोडी तिन्ही सप्तकामध्ये गाऊ शकता तुम्ही. म ध नि सा म ध सा नि रे सा सा रे ग म ग रे सा ग रे सा. ह्याच्यामध्ये दैवत, कोमल दैवत जो आहे तो याच्यामध्ये वादी स्वर आहे, लक्षात ठेवा. आणि संवादी स्वर जो आहे तो आपण कुठल्या उठावामध्ये म्हणतोय त्याला साथ देणारा ग किंवा र, ध्यानात ठेवा. म्हणजे थाट वगैरे याची आवश्यकताच नाही, कारण वारकरी संप्रदायाला हे राग वगैरे याची आवश्यकता नाही, फक्त माहीत असावं, अडाणी राहू नये, प्रत्येकाला यावं, हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. हे काय मी शास्त्रीय संगीत कुणाला शिकवत नाही, ध्यानात आलं का तुमच्या? हे इथं आमच्या वारकरी संप्रदायामध्ये माझे जे अगदी वारकरी संप्रदायाचे जे साधक आहेत, आलं का लक्षात? माझे जे साधक आहेत म्हणजे माझे जे साधक आहेत म्हणण्यापेक्षा भगवंताचे जे साधक आहेत त्याच्या प्राप्तीसाठी जे झटणारे त्यांच्यासाठी विनवणीसाठी लक्षात ठेवा, हे मीराबाईचे अतिशय उत्कृष्ट गवळण आहे. आणि ही आपल्या याच्यामध्ये भजनामध्ये गायची कशी ती पहा. मोर मुकुट पीतांबर शोभे, कुंडल की छवि न्यारी, तुम बिन मेरी कौन खबर ले, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी.
म्हणजे लक्षात आलं असेल, आपल्या भजनामध्ये जेवढा तुम्ही ब्रह्मरस उत्पन्न होण्यासाठी जेवढा तुम्ही प्रयत्न कराल, आलं का लक्षात, स्वतःही ब्रह्मरस आणि दुसऱ्यालाही ब्रह्मरस त्या ऐकण्यामधून मिळाला पाहिजे नाही. कुणीही इथे असं समजू नये की ही शास्त्रीय संगीत मी शिकवतोय, अजिबात नाहीये आणि तसं मी करू इच्छित नाही. यांना आलं का तुमच्या, मला फक्त माझ्या वारकऱ्यामध्ये ब्रह्मरस उत्पन्न करायचं आणि वारकऱ्यांना, माझ्या माझ्या साथीदारांना, माझ्या प्रियजनांना, मग ते माझ्यापेक्षा वयस्कर असतील, छोटे असतील, या सर्वांना मला अंतःकरणापासून मार्गदर्शन करण्याची इच्छा आहे. माझ्याकडे आहे ते ते अखंड तुमच्या स्वरूपात भैस सर जिवंत राहावा हीच माझी भगवंताच्या चरणी प्रार्थना. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, संतांच्या चरणी, तुम्हा सर्व वारकऱ्यांच्या चरणी अर्पण करून सेवेला मी पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.